सुरुवातीला बातमी नवी मुंबई महानगरपालिकेमधनं. महापौर आणि आयुक्त या दोघांमध्ये वाद सुरू आहेत, परंतु या दोघांच्या वादामध्ये महानगरपालिकेचे कर्मचारी आता दिवाळी बोनसपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. आणि त्यातच एक महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे तुकाराम मुंढे हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी रवाना झालेले आहेत. महासभा आता पुन्हा होणार नाहीये, सर्वांची दिवाळी बोनस विनाच जाणार हे आता स्पष्ट होत आहे. विनायक पाटील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विनायक, जो वाद सुरू आहे त्याचा फटका कर्मचाऱ्यांना बसू शकतो, काय माहिती आहे?
हो, नक्कीच. आता कारण स्टँडिंग समितीमध्ये आहे तो कामगारांना बोनस या ठिकाणी मंजूर करण्यात आला होता. जे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आहे तो सोळा हजार रुपये बोनस देण्यात येणार होता आणि जे कंत्राटी कामगार आहेत त्यांना आठ हजार पाचशे रुपये बोनस आहे हा स्टँडिंग कमिटीने मंजूर केला होता. स्थायी समितीनंतर हा महासभेत हा प्रस्ताव येतो आणि महासभेत चर्चा झाल्यानंतर याच्यामध्ये अजून काय वाढ करायची आहे का या संदर्भात चर्चा होते आणि जर वाढ करायची असेल तर त्याच्यामध्ये वाढ करून हा महासभेत हा प्रस्ताव पारित केल्यानंतरच कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना बोनस दिला जातो.
हम्म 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 हम्म
मात्र आता काल जी महासभा झाली याच्यामध्ये फक्त तुकाराम मुंढे यांच्यावरती अविश्वास प्रस्ताव आणला होता आणि अविश्वास प्रस्ताव पारित केल्यानंतर हा महासभा आहे ती संपवण्यात आली होती. त्यामुळे कालच्या महासभेमध्ये बोनस संदर्भात कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव आला नाही आणि आता आज आपण पाहिलं तर दिवाळी फक्त दोन दिवसावरती राहिलेली आहे आणि त्या येणाऱ्या दोन दिवसात तरी महासभा होईल याची कुठल्याही प्रकारची माहिती नाहीये किंवा त्याला अधिकाऱ्यांनी दुजोरा दिलेला नाहीये. त्यामुळे आता या दिवाळीत आता महानगरपालिका आयुक्त आणि नगरसेवकांच्या वादामध्ये मात्र कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना बोनस मिळणार नसल्याचं एकंदरीतच दिसून येतंय.
हम्म हम्म विनायक, त्याचबरोबर तुकाराम मुंढे हे मंत्रालयाकडे निघालेले असं कळतंय, त्यामागे कारण काय आहे?
हो, तुकाराम मुंढे आताच आता थोड्या वेळापूर्वी मंत्रालयाच्या मंत्रालयाकडे निघालेले आहेत. त्यांच्याशी आपण बोललो असतो, त्यांनी मंत्रालयामध्ये माझ्या रेग्युलर कामासाठी आपण जात असल्याचं सांगितलेलं आहे. मात्र कोणाला भेटणार किंवा मुख्यमंत्र्यांना कार्यालयात ते जाणार आहेत की या संदर्भात कुठला दुजोरा मिळालेला नाहीये. आता रेग्युलर कामासाठी आपण मंत्रालयात जात असल्याच्या वृत्ताला मात्र मुंढे यांनी दुजोरा दिलेला आहे.